Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आसिफ शेख यांनी औरंगजेबाचे समर्थन करणारं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर भाजपाने त्यांच्यावर कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर आता शेख यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. माजी आमदार आसिफ शेख यांनी मॅरेटरी डिफेन्स कंपनीच्या कार्यक्रमानंतर बोलताना औरंगजेब पवित्र माणूस होता, टोप्या शिवून आपला उदरनिर्वाह करायचा. औरंगजेब सर्व धर्मांना मानणारा, सर्व धर्म समभाव विचाराचा होता. मात्र औरंगजेबाला बदनाम करण्यासाठी राजकारणासाठी त्यांच्या नावाचा उपयोग केला जात आहे असं विधान केलं होतं. आता शेख यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. बारामतीच्या राजकारणात महत्त्वाच्या असलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या बहुचर्चित निवडणुकीची मतमोजणी आज सकाळपासून सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे या निवडणुकीला प्रतिष्ठेचं मानत स्वतः मैदानात उतरल्यात. त्यामुळे ही निवडणूक अधिकच चुरशीची बनली आहे. बारामतीत काका आणि पुतण्या यांच्यात रंगलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा पहिला कल हाती आलाय. या निवडणुकीत शरद पवार आणि अजित पवार यांच्या पॅनलमध्ये विजयी कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या महत्वाच्या साखर कारखान्यावर शरद पवार गटाचे की अजितदादांचे वर्चस्व राहणार याची उत्सुकता दाटली असताना पहिला कल अजितदादांच्या पॅनलचा आला आहे. कोयना धरण पायथ्याला विद्युत गृह या जलविद्युत प्रकल्पासाठी 862 कोटी 29 लाख रुपयांची तरतूद करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. कोयना धरणाच्या मूळ नियोजनात पूर्वेकडील सिंचनासाठी 30 TMC तर महाराष्ट्रात कृष्णा खोरे महामंडळांतर्गत समाविष्ट अधिक उपसा सिंचन योजनेसाठी अतिरिक्त 20 TMC पाणी देताना त्यातून कमाल मागणीच्या कालावधीत अतिरिक्त विद्युत निर्मिती करणे तसेच धरण पायथ्याशी वीजगृहे या कालावधीत रूपांतरित करण्यासाठी कोयना धरण पायथा विद्युतगृह या योजनेचे नियोजन करण्यात आलंय.
आगामी काळात कोणत्याही क्षणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते. त्यामुळेच राज्यातील सर्व पक्ष तयारीला लागलात. मुंबई महापालिकेची निवडणूक सध्या सर्वच पक्षांसाठी फार महत्त्वाची आहे. ठाकरे गट, शिंदे गट आणि भाजपासाठी तर ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. त्यामुळे महायुती ही निवडणूक एकत्र लढणार की महायुतीचे घटक पक्ष स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जाणार याबाबत अनेकांची उत्स्फूर्तता ताणली गेली आहे. दरम्यान आता याबाबत महायुतीची भूमिका समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवण्याकरिता आज महायुतीच्या घटक पक्षात चर्चा झाली आहे. विधानसभेचा ट्रेंड राखण्यासाठी ही चर्चा होती, अशी माहिती शिंदे गटाचे नेते तथा मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. 22 जून रोजी या निवडणुकीसाठी मतदान झालं. दरम्यान आता माळेगाव कारखान्याची निवडणूक जिंकण्यासाठी पडद्यामागे आखलेल्या डावपेचाची मोठी माहिती समोर आली आहे. पडद्यामागे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार शरद पवार यांच्या युतीसाठी प्रयत्न चालू होते, अशी माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे जागा वाटपाच्या संदर्भात त्रयस्थांच्या मार्फत प्रस्तावही आला होता, असं खुद्द अजित पवार यांनी कबूल केलंय. त्यामुळे एकीकडे अजित पवार आणि शरद पवार यांचे पक्ष एकत्र येण्याबाबतची चर्चा सुरू असताना आता होता होता राहिलेल्या या युतीची सगळीकडे चर्चा होत आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यात गेल्या काही काळापासून मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युतीबाबत चर्चा चालू आहे. दोन्ही बाजूंनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. त्यानंतर आता मनसे आणि ठाकरे गटाचे नेते एकत्र पत्रकार परिषद घेणार आहेत. अर्थातच ही पत्रकार परिषद युती संदर्भातील चर्चेवर नसली तरी दोन्ही पक्षांचे नेते त्या निमित्ताने एकत्र येणार असल्याने वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. तसेच या पत्रकार परिषदेत दोन्ही नेते नेमकं बोलणार काय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मिळालेल्या माहितीनुसार मनसे आणि ठाकरे गट 24 जूनला एकत्र पत्रकार परिषद घेणार होते. या पत्रकार परिषदेला शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत आणि मनसेचे माजी आमदार नितीन सरदेसाई संबोधित करणार होते. इंडिगो एअरलाइन्स कर्मचाऱ्यांबाबत भाजपाच्या कामगार युनियनने केलेला खोटारडेपणा हे दोन्ही नेते उघड करणार होते. ठीक दुपारी 12:30 वाजता ही पत्रकार परिषद पार पडली.
इराण आणि इस्रायलमध्ये सुरू असलेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर भारताने मंगळवारी इराणमधून आणि इस्रायलमधून 1100 भारतीय नागरिकांना सुरक्षितपणे मायदेशात परत आणलाय. त्यामुळे मायदेशात आणलेल्या भारतीयांची संख्या 3170 इतकी झाली आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सांगितलंय की इराणमधील मशहद शहरातून मंगळवारी पहाटे 3:30 वाजता एक विशेष विमान दिल्ली विमानतळावर उतरलं, ज्यातून 292 भारतीय नागरिक परत आले. यामध्ये 290 भारतीयांसोबत एक श्रीलंकेचा नागरिकही आहे. इराण आणि इस्रायल यांच्यात सुरू असलेल्या युद्धात अमेरिकेने उडी घेतली आहे. इराणचा आण्विक कार्यक्रम रोखण्यासाठी इस्रायलने सुरू केलेल्या हल्ल्यादरम्यान अमेरिकेने इराणच्या 3 आण्विक केंद्रांवर बंकर बस्टर बॉम्बनी हल्ला केलाय. अमेरिकेने केलेल्या या हल्ल्याला उत्तर देण्यासाठी इराणने अमेरिकन लष्कराच्या कतार येथील तळावर क्षेपणास्त्र डागलाय. हे युद्ध आता कोणत्या वळणाला जाणार याकडे जगाचं लक्ष लागलं असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धविराम जाहीर केलाय, परंतु त्यानंतर काही तासात स्थिती पुन्हा जैसे थे झाली. यानंतर आता भारताच्या परराष्ट्र विभागाकडून महत्त्वाची प्रतिक्रिया देण्यात आली आहे. तसेच मशहाद येथील भारतीय दूतावासाचा कॉन्टॅक्ट डेस्क बंद करण्यात आलाय. एअर इंडियाच्या बोईंग ड्रीम लायनर विमानाला अहमदाबादमध्ये झालेल्या अपघातात 275 लोकांचा बळी गेला. या विमानात असलेल्या 241 प्रवासी आणि जमिनीवरील 34 लोकांचा समावेश आहे, अशी माहिती गुजरातच्या आरोग्य विभागाने आज प्रथमच अनधिकृतपणे दिली आहे. 12 जून रोजी लंडनला जाणारे हे विमान कोसळल्यापासून एकूण मृतांच्या संख्येबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आली नव्हती. DNA चाचणीनंतर हा आकडा निश्चित करता येईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. 260 मृतदेहांची DNA चाचणी पूर्ण झाली आहे. मध्य प्रदेशामधील धरणावदा गावामध्ये एक अत्यंत हृदयद्रवक घटना घडली आहे. येथे विहिरीत पडलेल्या एका गायीचा वासराला वाचवण्याच्या प्रयत्नात गावातील 5 तरुणांचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार धरणावादा गावात असलेल्या एका जुन्या विहिरीत दुपारी गायीचं वासरू पडलं. विहिरीत वासरू पडल्याचं पाहता गावकऱ्यांनी या वासराला वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू केला. दरम्यान काही धाडसी तरुण एका पाठोपाठ एक विहिरीत उतरले. दरम्यान आपण या वासराला सहज बाहेर काढू असं त्यांना वाटलं, परंतु त्यांनी आपला जीव गमावला. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.